नमस्कार. आमच्याकडे आदल्या दिवशी केलं जाता रसातले शेवयांचो नैवेद्य आणि दुसऱ्या दिवशी बहुतेक कडे करतात पुरणपोळी. तसेच मी आज करूचे ठरवलंय. आदल्या दिवशीच डाळ भिजत घातलंय आणि मस्तपैकी मऊसूत होईपर्यंत शिजवून घेतलंय ती. आता मी घेतलेले अर्धा किलो डाळ म्हणून घातले अर्धा किलो गूळ. तुमका जसा गोड हवा तसा तुम्ही घालू शकतास, पण ह्या प्रमाणात व्यवस्थित होता. आणि शिजत असतानाच वाईस स्मॅश करून घ्यायचा, म्हणजे काय होता, वाईस बारीक होता. आता आता चमचो व्यवस्थित उभं राहिलो रे राहिलो की ता बंद करून टाकायचा आणि त्याच्यात घालायची वेलची पूड, सुंठ पूड आणि जायफळ किसून, म्हणजे पोटात गॅस बीस होणार नाही. आता पिठासाठी घेतलंय मी गव्हाचं पीठ आणि मैदो समप्रमाणात, त्याच्यात घातले जराशी हळद आणि चवीपुरता मीठ आणि मळून घेतलंय. आता मी ह्या फडक्यात बांधून ठेवतोय कारण का माझ्या हाताखाली कोण माणूस नव्हता. तुमच्या हाताखाली जर असाल तर त्याका रगडूक लावा चांगला पीठ आणि मऊसूत करूक सांगा. जर कोण नसात तर तोच पोटलो पिठाचो पाण्यात घालून ठेवा. ह्यानं मस्त मऊसूत पीठ होतला तुमचा आणि तेल पण कमी लागता. शेवटी एक चमचो तेल घाला आणि व्यवस्थित जवळ करून घ्या. बघा कसा मस्त मऊ झाला की नाही पीठ. आता गोळे करून घ्या. पिठाचो गोळो एक प्रमाणात केला असता त्याच्यात दुपटी प्रमाणात पुरणाचो गोळो करून ठेवा आणि तसे गोळे भरून घ्यावा, नाहीतर उगाच पीठ पीठ लागतल. आता मी सगळे गोळे आधीच करून घेते, म्हणजे कसे फास्ट फास्ट लाटू होतात. आता गोळे फुटतात म्हणून आपला तुम्ही म्हणशा जास्त पीठ घेऊन मी घालते पुरण, तसा करू नको, मग पीठ पीठ लागतला, काय चव लागायची नाही. म्हणून एका प्रमाणात पीठ घ्या, दुपटीन ता पुरण घ्या आणि मस्तपैकी भरून सगळे गोळे एकत्र करून घ्या. आता सगळे मी गोळे केले आणि बघा कसे पटपट लाटून होतात ते. आता पुरणपोळी ना कधी पण बाजूसून लाटायची, एका बाजून व्यवस्थित भाजली की त्याच्यावरती तूप लावून दुसऱ्या बाजून परतायची. उगाच नाचकाम करत राहायचा नाही. हे बघा मस्त झालेले एकदम पुरणपोळी. करून बघा, भेटूया लवकरच.